Audio Jungle.
33 रिसोड विधानसभा मतदारसंघात मतमोजणीचे ठिकाणी कडक बंदोबस्त. वाशिम जिल्ह्यातील 33 रिसोड मतदारसंघात अटीतटीची लढती होणार असून रिसोड विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनात दिनांक 23 नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या निवडणूक मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार असून यासाठी तहसील कार्यालयाचे सभोवताली तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्यामुळे इतर कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही व ईव्हीएम मशीनची सुरक्षा धोक्यात येणार नाही याची काळजी घेत निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घेतली आहे. यासाठी विधानसभेचे निरीक्षक व वाशिम जिल्हाधिकारी यांनी याबाबतची सखोल अशी पाहणी केली आहे. आपण पाहत आहात Indian News 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.